नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कंप्लीट घरगुती व्हेज थाळी. या व्हेज थाळीमधला मेन हिरो आहे प्रोटीनने भरपूर डाळ पालक आणि ह्यासाठी घेतली आहे मी तूर डाळ, मसूर डाळ आणि चणा डाळ. डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग त्याच्यात पाणी घेऊन वरतून पाव वाटी कच्चे शेंगदाणे, पाच सहा अख्ख्या हिरव्या मिरच्या, चिरलेला कांदा आणि चिरलेला टोमॅटो. पालकसुद्धा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मग तो व्यवस्थित चिरून घ्यायचा आहे आणि तो या डाळीमध्ये ॲड करायचा आहे. सगळे मस्त कुकरमध्ये शिजवून घेतले, सोबत भात लावून घेतला होता. तर आता हे डाळीचा पातेलं मी बाहेर काढते आहे आणि भात पुन्हा कुकरमध्ये ठेवते जेणेकरून तो गरम राहील. कुकरला चार शिट्ट्या दिल्या होत्या, त्यामुळे डाळ आणि पालक खूप छान शिजला आहे.
ही पालकची आमटी करणार आहे ना, तर त्याच्यासाठी भाजी नाही केली तरी चालेल, कारण ही आपण चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो आणि भातासोबत सुद्धा. तर मी आज भाजी करणार नाही आहे. लसूण अशी बारीक चिरून घेतले.
पातेलं गरम झाल्यावर तेल टाकून मग बारीक चिरलेली लसूण फोडणीला घालते. वरतून हिंग टाकायचं आहे आणि ते छान परतून घ्यायचं. मग कढीपत्ता, रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर, आपला घरगुती मसाला, हळद हे सर्व सर्व परतून घ्यायचं आणि डाळीला फोडणी घालून घ्यायची. किती छान डाळ शिजली आहे. तर त्यात मी वरतून गरम मसाला आणि मीठ चवीप्रमाणे टाकलं आहे आणि त्याला छान आता उकळ करून घेते. तर झणझणीत दह्यातली चटणी बनवण्यासाठी चार पाच मिरच्या आणि पाच सहा लसूण पाकळ्या मी खलबत्त्यात कुटून घेते आहे. तुम्ही मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलं तरीही चालेल. तर मिरची थोडी अर्धी अर्धी तोडून टाकायची, व्यवस्थित कुटली जाते आणि हे कुटताना थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे दोनही व्यवस्थित कुटलं जातं. सोबतच मी थोडं पीठ मळून घेते आहे. दोघंच जण असल्यामुळे अगदीच चार चपात्या करायच्या असतात म्हणून थोडंसंच पीठ मळून घेते आहे.
चपाती किंवा पोळी करण्यासाठी ती छान तेल टाकून अगदी हे मळून घ्यायचं आणि पंधरा वीस मिनटं तरी तुम्ही ते मुरत ठेवा. सोबत बघा मागे पॅनवर मी मालपोहा टाकला आहे आणि चपाती लाटून आणि शेकून घेत आहे. मालपोहाची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर शॉर्ट्समध्ये आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर कशी वाटली तुम्हाला ही डाळ पालक? तुम्ही कधी बनवली आहेत का? आणि बनवली नसेल तर नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा ती कशी झाली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेअर करा. आता बाऊलमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला जेवढा हवं आहे तेवढं दही घ्यायचं. हे दही छान फेटून घ्यायचं आणि मग जे कुटून घेतलेली मिरची लसूण आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जेवढं आवडत असेल तेवढं त्याच्यात ॲड करायचं. चवीला मीठ टाकायचं. मीठ आपण ऑलरेडी त्याच्यात टाकलेलं आहे, तर मीठ ॲड करायचं आणि हे छान घोटून घ्यायचं.
छान असं परतून
तळण्यासाठी ना माझी कढई फार छोटी आहे आणि मी ना हे गावाला पाहिलं होतं. गावाला कसं पंक्तीमध्ये पापड वगैरे वाढतात ना, तर असे ते अख्खे तळत नाहीत किंवा अख्खे तळले ना तरी ते असे तुकडे करतात.
थोडं दही आणि थोडं मीठ टाक.
मग नंतर तुकडे करण्यापेक्षा ते आधीच कट करून घ्यायचे आणि मग तळून घ्यायचे, म्हणजे एकदम इझी जाते. तर आजची माझी व्हेज थाळी तयार झाली आहे. चला सर्विंग करून दाखवते. भात, नंतर दह्यातली झणझणीत चटणी, डाळ पालक, तळलेला पापड, लोणचं आणि गोड म्हणून मालपोहे, गव्हाच्या पिठाचे मालपोहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. स्वतःची काळजी घ्या.
मम्मी, मालपोहे मालपोहे बनवले.
बाय.